56 वर्षाची शिवजयंती साजरी करण्याची परंपरा या वर्षी सुद्धा महोत्सव समितीच्या माध्यमातून अतिशय जल्लोषात, उत्साहात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्याचा मनोदय केलेला असताना या सर्व दिनांक 13 पासून 19 तारखेपर्यंतच्या कार्यक्रमांची माहिती देण्याकरता छत्रपती शिवजयंती, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ज्यांनी सुरू केली, खऱ्या अर्थाने जवळपास 56 वर्षापासून 1970 पासून आपल्या या जिल्ह्यामध्ये त्या जयंतीला सुरुवात झाली. अशा या महोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय पृथ्वीराज भाऊ पवार यांच्या अध्यक्षतेखाली ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. सर्वप्रथम तर मी सर्व प्रिंट मीडियाचे प्रतिनिधी, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी, छायाचित्रकार आपणा सर्वांचं छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सव समितीच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करतो. या वर्षीचे अध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब थोरात. दरवर्षी महोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी एकत्र भाऊंच्या अध्यक्षतेखाली एकत्र बैठक घेतात. ही सर्वपक्षीय शिवजयंती महोत्सव समिती असते. प्रत्येक पक्षाचा प्रतिनिधी दरवर्षी अध्यक्ष म्हणून निवडला जातो आणि यावर्षी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख डॉक्टर बाळासाहेब थोरात यांची या वर्षीच्या
पक्षाचे गटाचे नाही,
पक्षाचे
शिंदे गट पक्ष
डॉक्टर बाळासाहेब थोरात यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली, भाऊंच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी युगंधरच्या आमच्या भगिनी, पालकमंत्री महोदयांच्या कन्या, त्यांचे प्रतिनिधी म्हणून हर्षदाताई शिरसाट या सुद्धा आलेल्या आहेत.
बाळासाहेब थोरात यांची निवड करण्यात आली. त्यांना सहकार्य करण्याकरता सर्वच महोत्सव समितीचे पदाधिकारी त्यांच्यासोबत असताना आज या पत्रकार परिषदेला आवर्जून उपस्थित अभिषेक देशमुख आहेत, अभिजित देशमुख आहेत, त्याचप्रमाणे सन्मान्य राजभाऊ शिंदे या ठिकाणी आहेत, गायकवाड जे आहेत, तसेच राजेंद्र दानवे, तसेच आमच्या हर्षद आहेत, वाकडे काका आहेत, मिथुन आहेत, मते पाटील आहेत, सर्वच पदाधिकारी या ठिकाणी या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. आपलं सर्वांचं स्वागत करून निश्चितपणे उद्यापासून अर्थात 13 तारखेपासून सर्व कार्यक्रमांना सुरुवात होत असताना मी एक आठवण निश्चितपणे आपल्या सर्वांना करून देईल. जेव्हा या छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा जेव्हा तो बसवण्यात आला, तो खऱ्या अर्थाने भाऊंच्या पुढाकाराने, पृथ्वीराज भाऊंच्या पुढाकाराने बसवण्यात आला होता. आणि तेव्हा त्याची जी कोनशिला होती त्या कोनशिलेवर मान्यवरांच्या नावासोबतच पृथ्वीराज भाऊ पवार साहेबांचं सुद्धा त्या पुतळ्याच्या कोनशिलेवर नाव होतं. ही आठवण खऱ्या अर्थाने सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रामध्ये काम करत असताना गणेश उत्सव समितीचे, गणेश महासंघाचे सुद्धा पृथ्वीराज भाऊ पवार हे संस्थापक अध्यक्ष आहेत. अनेक ही चळवळ होती, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करणं ही एक चळवळ होती, ती चळवळ त्याच्याच माध्यमातून सुरू झाली. गणेश महासंघ त्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये एक वेगळी परिस्थिती असताना भाऊंच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी सर्व काही सर्व कार्यकर्त्यांना संधी मिळते, सर्व कार्यकर्ते अशा प्रकारचं गणेशोत्सव असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, ती या ठिकाणी साजरी करत असतात. मी फार काही वेळ घेणार नाही, कारण अध्यक्ष महोदया संपूर्णपणे विस्तृत अशी भूमिका, कार्यक्रमांचं नियोजन हे आपल्या समोर या पत्रकार.
ज्योत आणते आणि त्या ज्योतीने आपल्या संभाजीनगरामध्ये क्रांती चौका येथे त्या ज्योतीने दुसरी ज्योत प्रज्वलित करून त्या ठिकाणी स्वागत सगळ्यांचं करत असते. अशा विविध कार्यक्रमाने ही शिवजयंती आम्ही साजरी करतोय. या प्रसंगी उपस्थित असलेले अभिजित भैया देशमुख असेल, त्याचप्रमाणे राजेंद्रजी दानवे असेल, नागराज भाऊ गायकवाड असतील, मकरंद कुलकर्णी असतील, त्याचप्रमाणे भराड सर आहे, आमचे अभिषेकजी देशमुख साहेब आहे, आत्ता ज्याने सांगितलं नंदुभाऊ बोडेले आहेत, हर्षदा ताई आहेत, त्याचप्रमाणे वाकडे काका आहे, मते पाटील आहे, मिथुनजी व्यास आहे, राजूभाऊ शिंदे महत्वाचे दिसलेच नाही मला, मागं बसले, असे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांचा मी धन्यवाद व्यक्त करतो. सगळ्यांनी या कार्यक्रमामध्ये ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम आहे उपस्थिती राहून आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करावं अशी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.